आपण पाहतात MAHARSHTRA 24 NEWS, digital युगाचं निर्भीड व्यासपीठ.
अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत डॉक्टर हेडगेवार नगर येथील एका घरात घरफोडी करून सोन्या चांदीचे दागिने चोरणाऱ्या संशयिताला गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने सापळा रचून अटक केली आहे. हेडगेवार नगर येथील दिनांक 2 जून पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास एका घराचा मागचा दरवाजा उघडा असल्याचा फायदा घेत अज्ञात चोरट्याने घरात प्रवेश करून कपाटातील लॉकरमध्ये ठेवलेल्या सोन्या चांदीचे दागिने चोरी केल्याप्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट 2 नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश महाजन, मनोज परदेशी यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की क व्यक्ती चोरीचे सोने हेडगेवार नगर येथील अमरधाम जवळ विक्रीसाठी येणार आहे. त्यांनी सदर माहिती प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांना दिली. त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यावरून हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, अंमलदार प्रवीण वानखेडे, संजय पोटिंदे यांनी मिळालेल्या बातमीच्या आधारे हेडगेवार नगर, उंटवाडी, अमरधाम, डॉक्टर बाबासाहेब जाऊन संशयिताला सापळा लावून ताब्यात घेतले. पोलिसांनी त्याला त्याचे नाव व पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव स्वप्नील संजय पवार, वय वर्ष 19, राहणार पाटील नगर, नवीन नाशिक असे सांगितले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यात सोन्या चांदीचे दागिने असा 38,350 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. पोलिसांनी त्याला सदरहू मुद्देमालाबद्दल विचारणा केली असता त्याने हेडगेवार नगर येथून एका घरातून चोरल्याची कबुली दिली आहे. संशयित पवार याला पुढील तपासणीकरता अंबड पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. नितीन चव्हाण, MAHARSHTRA 24 NEWS, Nashik.